समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Pune जिल्ह्यातील श्री क्षेत्र आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्यानिमित्त दरवर्षी कार्तिकी वारी मोठ्या उत्साहात साजरी होत असते. चालू वर्षीही कार्तिकी एकादशीच्या अगोदर सलग दोन दिवस राज्याच्या वेगवेगळ्या भागातील छोट्या मोठ्या दिंडी सोहळ्याचे अलंकापुरीत आगमन होत आहे. इंद्रायणी नदीत पवित्र स्नान करून वारकरी टाळ मृदुंगाचा गजर करीत आहेत, तर माऊलींच्या दर्शनासाठी हजारो भाविकांची मोठी रांग लागली आहे. तर कार्तिकी वारीच्या पार्श्वभूमीवर माऊलींच्या नगरीत शेकडो पारायण सोहळे सुरू आहेत. अशापैकीच एक असणाऱ्या हैबतराव बाबा भजनी मंडळ दिंडी सोहळ्याच्या पारायण सोहळ्यास चांगला प्रतिसाद मिळत आहे. या सोहळ्यात सलग चार दिवस दररोज काकड आरती, भजन, कीर्तनाचे कार्यक्रम होत आहेत. यामध्ये आदिनाथ जाधव, माऊली सुतार, भगवान देसाई, सातारा शुभम जाधव, कृष्णा पाटील पनवेल यांच्या कीर्तनास चांगला प्रतिसाद मिळाला. सोमवारी सोपान कुंभार यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता होणार आहे. दरम्यान यात्रेनिमित्त वेगवेगळ्या प्रकारची हजारो दुकाने आली आहेत. वारीच्या निमित्ताने व्यवसायाबरोबरच चांगल्या प्रकारे परमार्थही साधला जात असल्याचे पुसेगाव येथील श्री पोरे आणि प्रमोद जाधव यांनी सांगितले.
जशी लग्न झाल्यावर नवरी नवऱ्याचं वस्त्र खाते आणि नवरा नवरीचं वस्त्र खातो, तसं आपण व्यास भगवान म्हणजे जी पंढरीची वारी पोचली की गोपाळपुऱ्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज नाही घेतात आणि एकाला बारा दिवसामध्ये आळंदीमध्ये येतात. दोन मुक्कामाचा एक मुक्काम एकाला, त्याला परतीची वारी म्हणतात. मग आपल्या नातेवाईकामध्ये माझा ज्ञानोबा आहे म्हणून आपल्या नातेवाईक जिवंत आहे. जप तप कर्म आणि सर्वागती. मग आपल्या नातेवाईकात कोण आहे? राम आहे. कोणता राम आहे? आत्मा राम. कोणता आहे? आता हे बाळ ऐकतंय की कोण आहे? त्याला म्हणतो हे राम हेच आहे, ते मुक्त आहे. तुकाराम महाराज म्हणतात मुक्त होता, पण ह्यांनी लग्न केल्यावर तो बद्ध झाला. मुक्त होता हा पुरावा आहे. हा सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट आहे. हा चौकीचा पुरावा आहे. इन्स्पेक्टर, वकील, आरोपी, जीव आरोपी आहे म्हणून जीव हा बलुती. हे कुळ कुणाचं आहे? हे क्षेत्र कुणाचं आहे? याची याची मळणी कोण करतोय? याची मशालत कोण करतोय? हे कुठल्या खाल्यावर माळतात? माणसं कुठल्या शेतात पेरतात? माणसं
आम्ही नाव नारायण दत्तात्रय कोरे, राहणार कुशेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां. हं. हां. हं.
मी वयाच्या दहाव्या वर्षापासून धंदा करतो.
हं.
माझा हा व्यवसाय आहे लहानपणापासून.
हं. कुठल्या कुठल्या वाऱ्या करता काय?
आषाढी, कार्तिकी, मावी, चैती अशा इतर
हां. हं.
इतर वाऱ्या करतो.
हां. म्हणजे वर्षातले किती दिवस बाहेर असतात?
दहा महिने, हां, दोन महिने घरी.
दहा महिने बाहेर. दोन महिने घरी. हे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी तुम्ही जे व्यवसाय करता, त्यामुळं काय नेमकं तुम्हाला समाधान काय किंवा
हो, आम्हाला सगळ्या बाजून समाधान वाटतं.
हा व्यवसाय बी होतो आणि
व्यवसाय होतो, वारी होती, धंदा होतो.
हा. हं.
मी ड्रायव्हर आहे, पण ह्यो धंदा करायला मला चांगला वाटतो.
नाव नाव.
वारी होती प्रमोद जाधव.
प्रमोद, हा बोला. हा.
तो धंदा करायला चांगला होतो. आपली वारी होती, देवभक्त होतो, सगळे होतो, सगळी माणसं भेटतात.
बर बर. यांच्यावर अ, ब- ब- गाडी भाड्यानं आणता का?
हा हा
बर बर. म्हणजे व्यवसाय बी होतोय ना, मा- मानसिक समाधान बी.
हा, मानसिक समाधान.
प्रतिनिधी निलेश पांचाळ.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.